कडक उन्हाळ्यात मुके प्राणीही घेताय सावलीचा आधार. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून मनुष्यासह प्राण्यांनाही मोठ्या प्रमाणात या कडक उन्हाचा त्रास सहन करावा लागत आहे. यातच मुके प्राणीही यातून सुटत नाही. त्यामुळे असे मुके प्राणीही सध्या झाडाच्या सावलीचा आधार घेत आपले कडक उन्हापासून संरक्षण करतानाचे चित्र सध्या प्रवरानगर परिसरात पाहावयास मिळत आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.